आजचा दिवस म्हणजे स्वप्नातलाच दिवस म्हणायचा. आम्हा सर्वांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सकाळी 3:30 वाजता उठून आंघोळ करून घेतली, कारण आज पूजेला बसायचं होतं मला आणि सचिनला. सगळं अंगण झाडून घेतलं आणि त्यानंतर रांगोळी वगैरे काढायला लागले. रांगोळी फारशी मला काही येत नाही, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. मी मोस्टली अशी फुलांचीच रांगोळी काढते, पण सणवार किंवा काही कार्यक्रम म्हटला की फुलाची रांगोळी खरंच एका आपल्या दारामध्ये खूप सुंदर आणि शोभनीय दिसते. तर अशा पद्धतीने आमचं म्हणजेच पवारांचं घर सजलेलं आहे. home tour तर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल आणि प्रॉपर home tour. 7:30 वाजले, तयार झाले छानपैकी आणि दारावरती हळद कुंकू वाहून माझं उंबरठा पूजन करून घेतलं. त्यानंतर स्वयंपाक करण्यापूर्वी सर्वात आधी मी तिथे शेगडी पूजून घेतली, म्हणजेच आचारी जे काय असतील आपला स्वयंपाक सुरू करते. सर्वात आधी त्यांनी सर्वांसाठी नाश्ता बनवला होता पोह्यांचा आणि त्यानंतर प्रसादाचा शिरा त्यांनी बनवलेला. पोहे सर्वांनी खाल्ले, मी पूजेला बसणार म्हणून आम्हाला उपवास होता. तर हे पोहे असे सगळ्यांनी भरून ज्यावेळेस वाढत होते त्यावेळेस खूप सुंदर असं भारावून आलेलं. आपल्या घरामध्ये सगळे पाहुणे मंडळी जमा झाले आणि हे सगळं बघून खरंच खूप कौतुकसुद्धा वाटत होतं. तर अशा पद्धतीने बघा या ठिकाणी सगळा स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. आणि पुरणाची पोळी जी काही नैवेद्याला लागते ते घरातच बनवायची होती, म्हणून 5 पुरणपोळ्या हे ते मामी सासूने बनवून घेतले होते, म्हणजे सचिनच्या मामीनी आणि त्यांच्या मावशीने मस्तपैकी 5 एकदम छान मऊसूत अशा पुरणाच्या पोळ्या टाकून घेतलेल्या. दिवसभरच्या त्या सगळ्याच गोष्टी मला शूट करायच्या होत्या, पण वेळेचं बंधन असल्यामुळे आणि बऱ्याचशा वेगळी कामं असल्यामुळे मला सगळंच काही नाही करता आलं, परंतु जेवढं होईल तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. ह्या गोष्टी शेवटी आयुष्यभरासाठी आठवणीत राहणार माझ्या मुलांसाठी, माझ्या सगळ्या कुटुंबासाठी. तर मस्तपैकी शिवचरण तयार होऊन खाली आलेला आणि इथं आता आमची पूजेची तयारी चालू झालेली. आरती करण्यापूर्वी पुजारी काकांनी सांगितलं की आपल्या कुटुंबातल्या त्या सर्वांचं मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा तुम्ही या. तर सर्वप्रथम आम्ही देवखोलीत जाऊन पूजा केली आणि आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर घरातल्या त्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुन्हा आरतीला बसलो.
आम्ही येण्यापूर्वी आईबाबांनी घरच्या घरीच असा home करून घेतलेला, कारण की सगळ्याच गोष्टी एकाच सुट्टीमध्ये आमच्या मॅनेज होणं शक्य नव्हतं. म्हणून सर्व रिलेटिव्हसाठी सत्यनारायणाची पूजा आणि जेवणाचा कार्यक्रम आम्ही आज ठेवलेला. घरी केलेल्या पुरणपोळीचा नैवेद्य सत्यनारायणाला दाखवून आम्ही इथे छानपैकी पूजा केली आणि अशा पद्धतीने आमची पूजा समर्पण झाली आणि खूप छान आणि तृप्त वाटलं. स्वतःच्या घराची पूजा म्हटल्यानंतर एक वेगळं सॅटिस्फॅक्शन असतं. पण आता तुम्ही इथे मला पाहू शकताय, या ठिकाणी मी काहीच करत नाही, अगदी फक्त हाऊस म्हणून इथे एक छोटासा रील शूट केलेला. तर तुम्हाला कसा वाटतोय नक्की कळवा. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही किती छान छान स्वयंपाक तयार झालेला आहे. ह्या सगळ्यांची नावं तुम्हाला ह्या काकूच सांगणार आहे पुढे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. संपूर्ण स्वयंपाक चविष्ट इतका होता, काय सांगू तुम्हाला, खूप छान. आणि आमच्या घरातले काही कार्यक्रम असले की आम्ही ह्यांनाच बोलवत असतो. ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि सगळं डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अगदी रिझनेबल रेटमध्ये आपल्या घरातला सगळा काही कार्यक्रम ते पार पाडतात आणि स्वयंपाक पण खूप सुंदर आणि चविष्ट असतो. तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला अजिबात विसरू नका. सांगा.
माझं नाव दीपा नेताजी बुरुड.
अच्छा.
राहणार आजरा.
काय काय केलंय आज जेवणात?
चपाती केले, पनीर काजू कुर्मा केलाय, वरण केले, सांबर केले, फोडणीचा भात, मट्टा, गरम पापड आणि स्वीट डिश मध्ये
हा, ओके, गुलाबजामुन, काला जामुन.
कोशिंबीर.
अच्छा.
काय मी बोलणार आहे? अरे तू नाव घेणार आहेस.
आधी तू घे, मग ती घेते. तू घे आधी, मग ती घेते मग.
काय ओके, घे कर व्हिडिओ.
व्हिडिओ चालूच आहे माझा मगापासून.
घे घे.
ओके. जिन्यावर जिन्या, जिन्यावर जिना, Namrata माझी सुखाचा खजिना.
अरे वा!
मी केलेला आहे, मी मॅनेज केलेला आहे, तुम्ही मॅनेज करा, तुम्हाला माहिती.
अरे वा वा वा.
हेल्पफुल माणूस आलेला आहे.
मदतीची गरज आहे.
Thank you so much आल्याबद्दल.
छानपैकी सचिननी नाव घेतलं आणि त्यानंतर सासूबाईंच्या मैत्रिणी ज्या की सुर्वेनगरवरून आल्या होत्या, तर त्यांच्या एकदम अगदी जुन्या मैत्रिणी आहेत आणि त्यांच्या मैत्रिणी म्हणण्यापेक्षा बहिणीच्या पलीकडे आहेत त्या, खूप छान आहे. त्यांचा स्वभाव पण खूप सुंदर आहे सगळ्यांचा. तर भारी वाटलं त्या सर्व इथं आल्या. आणि त्यानंतर ऑलमोस्ट सगळी पूजा वगैरे झाली होती, तर थोडाफार फोटोशूट केला. आणि अशी पण स्वातीताईंनी मला जी साडी घेतली होती त्याचं मी सकाळी नऊवार नेसलेला पूजेसाठी. त्यानंतर आता माझ्या मम्मीनी जी मला साडी घेतलेली आहे ती नेसणार आहे. त्यापूर्वी छान छान फोटोज काढून घेतले. तर मम्मीने जी मला पैठणी घेतली आहे त्याचा कलर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्याकडे हा कलर नव्हता देखील. आणि आता सगळे पाहुणे मंडळी बसलेले आहेत जेवायला, त्याचमध्ये वैशू आणि आदित्यसुद्धा बसलेले आहेत. तर बरेचसे मंडळी जेवल्यानंतर आम्ही बसलो, कारण की योगिताला भूक लागलेली, म्हणजे तिला बेसिकली म्हणजे बाळ लहान आहे त्यामुळं आम्हीच म्हटलं की चला जेवून घेऊया. आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय सचिन आणि सचिनचा भाऊ म्हणजे माझे चुलत दीर जे आहेत लहाने ते बसलेले आहेत आणि आईंच्या मैत्रिणीसुद्धा बसलेल्या आहेत बाजूला. तर असे सगळे आम्ही एकत्र बसलो आणि छानपैकी जेवलो. त्यानंतर आता ही शेवटची पंगत आहे. सगळंच काही शूट करता नाही आलं कारण की सगळ्यामध्ये मी थोडी व्यस्त होते. आता जी काही पाहुणी मंडळी चाललेली आहे त्यांना आहेर करून हळद कुंकू लावून आशीर्वाद घेऊन त्यांना वाटी लावलं. तर एकंदरीत कार्यक्रम खरंच खूप सुंदर चाललेला आणि अपेक्षा केलेली त्यापेक्षाही सुंदर कार्यक्रम झालेला. या आमच्या सासूबाईंच्या नंदुबाई आहेत बाहेर बसलेल्या, आता ह्या त्यांच्या मैत्रिणी आहेत गडिंग्लसच्या. तर सगळीकडनं सगळी लोकं आलेली आहेत, खूप छान वाटलं आणि इतका सुंदर मेमोरेबल व्हिडिओ मला शूट करता आला हे पण मला खरं भारी वाटतंय. तर ह्या आहेत माझ्या नंदुबाई, तुम्ही सर्व ह्यांना ओळखतातच. आणि ह्या आहेत आमच्या सासूबाईच्या खास मैत्रीण गडिंग्लसच्या. तर त्यांचा एखादा दिवस कॉल आला नाही की काहीतरी मिसिंग मिसिंग असं वाटतं असं. तर आता हे सगळे पाहुणे मंडळी आहेत, कोणी कोणी जाणार आहे. तर
बायकोचा आजूळ आहे, मामाचं घर आहे.
जी काही रिलेटिव्ह जात होते घरी त्यांना त्यांचं आभार व्यक्त करण्यासाठी मी आणि सचिन थांबलेलो दारात. आणि खरंच फार छान वाटलं. जी कोणी हा व्हिडिओ बघतायत त्यांना खरंच मनापासून मी thank you म्हणते की तुम्ही सर्व आलात. आणि जी कोणी हा व्हिडिओ बघून तुमचा आशीर्वाद देत आहे त्यांनासुद्धा मी thank you म्हणते की तुमचा आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी असू द्या.
ही माझी आहे सर्वात लहान नणद आणि माझ्या सर्वात आवडीची. तर मला तर वाटतं की आमच्यामध्ये जे नातं आहे ते मैत्रिणीसारखं आहे. तर माझ्या म्हणजे सचिनच्या सख्या काकांची, म्हणजे सचिनच्या सख्या छोट्या काकांची मुलगी. तर मला लवकर असं एक्सप्लेन नाही करता येत रिलेटिव्ज, पण तिला माहिती आहे की माझं तिच्यावर किती जीव आहे. तर आमचं रिलेशन असं मैत्रिणीसारखं आहे. तर भारी वाटलं तिला इतक्या वर्षानंतर भेटून.
तर आम्हा
ननंद भावजांच्या गप्पा सुरू झाल्या काही खूप वर्षापूर्वीच्या आणि काही आत्ताच्या. तर भारी वाटलं भेटून. आणि हे आहेत आमचे इंजिनियर काका, ज्यांनी इतकं सुंदर घर, जसं स्वप्नातलं घर सचिननी मनामध्ये ठरवलं होतं त्यांना तसंच त्यांनी अक्षरशः बनवलं आणि त्यांचं होईल तितका आभार व्यक्त करू आम्ही. खरंच खूप सुंदर घर बनवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करण्यासारखं बरंचसं काही होतं, पण सगळंच काही राहून गेलं, कारण की वेळेची मर्यादा होती आणि इतकं सगळं आपल्या घरचं कार्यक्रम असताना नाही करता येत. तर I hope तुम्ही एन्जॉय केला असेल. आता रात्रीचे वाजलेले आहेत 10 आणि घरामध्ये भजनचा कार्यक्रम ठेवलेला आहे. रात्री 12पर्यंत कार्यक्रम चालला आणि खूप छान पद्धतीने आमची वास्तुशांती, घ्रहप्रवेश हे सगळं सुंदर पद्धतीने पार पडलं. तर चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरच तुम्हाला घराचा home tour पाहायला मिळणार आहे.